मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 1 लाख रक्तदाते रक्तदान करतील. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या मंडळांनी महारक्तदान करण्याचे ठरविले असून राज्यातील 1200 मंडळ असून याच संकल्पनेतून नांदेड उत्तर ग्रामीण मंडळ अंतर्गत शहरातील मौर चौक येथे रक्तदान करण्यात आले.
श्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बाकी कुठलेही बॅनरबाजी न करता, होर्डिंग न लावता, हे फालतू न खर्च करता महारक्तदान संकल्प भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. राज्याचे अध्यक्ष रवींद्र भाऊ चव्हाण यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे मंडळ आहेत, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रामध्ये जवळपास 1200 मंडळ आहेत, प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान करण्यात हा संकल्प आम्ही केलेला आहे. आज हे नांदेड उत्तर ग्रामीण मंडळामध्ये मी आलेलो आहे. नांदेड शहरामध्ये 9 मंडळ आहेत, 9 ठिकाणी होत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इतर 3 ठिकाणी सुद्धा रक्तदान होत आहे. 9 मंडळ असताना देखील 12 ठिकाणी आमचं रक्तदान होत आहे. प्रत्येक ठिकाणी कमीत कमी 100 रक्तदान व्हावं अशी आम्ही प्रत्येक मंडळाध्यक्षाकडे विनंती केलेली आहे. त्याप्रमाणे सर्व जिल्ह्यामध्ये 56 मंडळ आहेत, शहरामध्ये 9 मंडळ आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मंडळ आहेत. त्यामुळं सर्व ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे. आज जवळपास महाराष्ट्रामध्ये जेव्हा संध्याकाळी आकडा येईल, 1 लाख बॅगचा टप्पा ओलांडलेला असेल महाराष्ट्रामध्ये. हे सगळ्यात मोठं महा रक्तदान शिबिर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या तर्फे करण्यात येत आहे.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रामधील सर्व 1225 मंडळामध्ये आज महारक्तदानाचे आयोजन केलेलं आहे. इतर कुठल्याही पद्धतीचा अवाढव्य खर्च न करता माझा वाढदिवस हा महारक्तदान करून साजरा व्हावा असं देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची इच्छा होती आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर आज महारक्तदानाचे आयोजन केलेले आहे. नांदेड जिल्ह्यामधील नांदेड उत्तर ग्रामीण मंडळाच्या वतीने आज हा महारक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आमच्या या कार्यक्रमासाठी आज आवर्जून आपल्या नांदेड भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष आमचे नेते माननीय अमरभाऊ राजूरकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे आज उद्घाटन झालेलं आहे. ग्रामीणमधील सर्व पदाधिकारी या महारक्तदान शिबिराला आज उपस्थित राहिले.